यार मी महाग असं काही मी घेत नाही ग खरं तर, असं खूप महाग मी ओ घेतलेली वस्तू की खर्च केलेली सांगू?
कोणतीही.
माझा एक्सरे. <laughs> मी असं थोडं वेस्टर्न फूड ट्राय करत असते आणि मी अवाकाडो टोस्ट मी ट्राय केलं. मला राहायला काहीच जागा नव्हती, म्हणून मग मी एका रॅन्डम एका डोंगरावर असा टेंट टाकला आणि त्याच्यामध्ये मी झोपले होते. So I was homeless for two days. तर हां, म्हणजे तोच एक खडतर म्हणू किंवा थोडं भीती वाटलेली तेव्हा असं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम pinga ga pori pinga या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि जी सगळ्यात डॅशिंग अशी तेजा आहे म्हणजेच विदिशा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
हाय, मी मस्त आहे, तू कशी आहेस?
एकदम मस्त आहे. आणि आता दोन हजार चोवीस सरतंय, तर मी एक छोटासा रॅपिड फायर घेऊन आली आहे.
वाव.
दोन हजार चोवीस संपूर्ण हे वर्ष एका शब्दात मांडायचं असेल तर काय सांगशील?
ॲडव्हेंचर,
येस. दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झालेलं स्वप्न?
ट्रॅव्हलिंग.
दोन हजार चोवीस मध्ये घेतलेली महागडी वस्तू?
महागडी वस्तू, अं, महागडी वस्तू काय घेतली मी? यार मी महाग असं काही मी घेत नाही ग खरं तर, असं खूप महाग मी ओ घेतलेली वस्तू की खर्च केलेली सांगू?
कोणतीही.
माझा एक्सरे. <laughs> माझा एक्सरे, माझं डी व्हिटॅमिन कमी आहे, ते सगळ्या औषधांचा खर्च पंधरा हजार आला. हो, तो मी सगळ्यात म्हणजे एका वेळेस उडवलेले ते सगळ्यात जास्त पैसे असतील माझ्या मते.
ओके. दोन हजार चोवीस मध्ये एखादा नवीन पदार्थ बनवलायस किंवा एखादा नवीन पदार्थ खाल्लायस?
अं, खाल्ला मी आधी होता, पण बनवला मी पहिल्यांदा, आणि तो म्हणजे अवाकाडो टोस्ट. हां, म्हणजे मी असं थोडं वेस्टर्न फूड ट्राय करत असते आणि मी अवाकाडो टोस्ट मी ट्राय केला आणि दुसरं मी पहिल्यांदा बनवला पण आणि पहिल्यांदा मला कळला पण तो की कसा बनवायचा. तो म्हणजे सबवेचं सॅलड असतं माहिती आहे आपलं हरभरा, ते टिक्कीवालं कबाबवालं, तर ते मी घरी केलं आणि ते म्हणजे मला असं झालं, कैसे बनाया मुझे भगवान, <laughs> क्या दिया मेरे हाथ में. तर ते ते रॅप तो खूप सँडविच खूप छान बनवलं होतं मी ते.
वा. दोन हजार चोवीस मध्ये एक गोष्ट करायची राहून गेली?
अं, जो दोन हजार चोवीस मध्ये एक गोष्ट करायची, ओ येस, स्नोफॉल. मला ना, मी आतापर्यंत एवढ्या ट्रिप्स केल्यात, मला एकदाही स्नोफॉल नाही मिळाला. आणि मला चोवीस मध्ये खरंच मी मी मागच्या वर्षी मी I was hoping की मला कुठेतरी स्नोफॉल मिळेल, नो लक.
पण दोन हजार चोवीस मध्ये एखाद्याला दिलेली एखादी मो-, मोठी गिफ्ट किंवा एक मिळालेलं एखादं मोठं गिफ्ट?
मिळालेलं गिफ्ट, ॲक्च्युली मी दिलेलं गिफ्ट पण सांगू शकते. सो मोठं म्हणण्यापेक्षा ना मला असं खूप वाटतं की आपण आपल्या जवळच्या लोकांना थोड्या थोड्या गोष्टींसाठी आपण त्यांना, ते आपल्या आयुष्यात आहेत आणि म्हणून आपण किती ग्रेटफुल आहोत हे सतत भासवून देणं खूप महत्त्वाचं असतं. सो मी जेव्हा जेव्हा ट्रॅव्हलिंग करते, म्हणजे तीन तीन महिन्यांनी मी जेव्हा फिरत होते बाहेरच्या देशांमध्ये, तेव्हा प्रत्येक वेळी मी परत येताना म्हणजे जवळच्या सगळ्या लोकांसाठी मी तिकडची एक स्पेशल गोष्ट घेऊन आलेले होते. सो बर्थडे होता म्हणून असं नाही, कारण आम्ही मैत्रिणी बर्थडेला पण एकमेकांना गिफ्ट देत नाही, टू बी व्हेरी ऑनेस्ट. पण मी ट्रॅव्हलिंग करून आल्यानंतर छोट्यातलं छोटं का होईना तिकडची एक स्पेशल वस्तू, मी थायलंडला जाऊन आले तिकडची एक स्पेशल वस्तू, लेह लडाखची एक वस्तू, असं मी माझ्या मैत्रिणींसाठी घेऊन आले होते.
दोन हजार चोवीस मधला एक फनी मुमेंट जो नेहमीच लक्षात राहतो?
अरे बापरे, ओ येस, थायलंडमध्ये अ, मी एका हॉस्टेलमध्ये राहिले होते आणि तिकडे अ, म्हणजे असे माझ्यासोबत फ- भरपूर सारे असे रूममेट्स रूममेट्स नाही, हॉस्टेल ट्रॅव्हलर्स होते आणि त्यातले दोघं तिघांसोबत आम्ही एक त्यांच्याकडे एक तो फेस्टिवल असतो रंगपंचमी टाईप्स, तर त्याच्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो आणि त्यातला एक मुलगा त्याने त्याचा फोन आणि सगळं माझ्याकडे दिलं आणि तो हरवला. त्याचा पासपोर्ट, त्याचा फोन माझ्याकडे, तो ही is from England, पण त्याचा पासपोर्ट, फोन सगळं माझ्याकडे आणि तो हरवला मुलगा. आणि मला असं झालं की मी त्याला कसं शोधू, त्याचा फोन माझ्याकडे, त्याचं हे माझ्याकडे, बरं फोन डेड आहे त्याचा, मी काय काहीच करू शकत नाही. आम्ही त्याला खूप शोधलं आणि पाच हजार दहा हजार पब्लिक होतं तिकडे यार त्या फेस्टिवलसाठी. त्याला खूप शोधलं, खूप शोधलं. नशिबाने त्याला माझा इंस्टाग्राम I D माहिती होता. ब्लूटिक असल्यामुळे त्याने तिकडच्या कुठल्या तरी थायलंडच्या मुलीच्या फोनवरनं मला इंस्टाग्रामवर मेसेज केला आणि मग मी त्याला बाबा म्हणलं घे, यापुढे कोणाची जबाबदारी नको.
दोन हजार चोवीस मधला एखादा वर्स्ट मोमेंट
वर्स्ट मुमेंट, चोवीस मधला वर्स्ट मुमेंट खरं तर ना वर्स्ट
किंवा एखादा खडतर अ, प्रसंग घडला किंवा खडतर एखाद्या कठीण काही सिच्युएशन घडली, असं काही? म्हणजे असं काही घडलंच नाही, पूर्ण दोन हजार चोवीस हिचं खूप छान गेलंय.
माझं खरंच छान गेलंय, ॲडव्हेंचरस गेलंय. आणि ना टू बी व्हेरी ऑनेस्ट, मला खडतर गोष्ट ना म्हणजे ती खडतर हे माझ्या डोक्यातच नसतं. मला असं होतं मला माझा व्ह्यू खूप क्लिअर आहे, प्रॉब्लेम मला सॉल्व्ह कर, प्रॉब्लेम मला सॉल्व्ह कर.
हां.
सो मी त्याच मेंटॅलिटीमध्ये असते. पण तरी खडतर असं म्हणशील तर ट्रॅव्हलिंग करतानाच कधी कधी तुम्हाला म्हणजे बस मिळत नाही, तुमची बस चुकते आणि किंवा तुम्हाला रात्रभर, तसं मला आठवलं मला असं खडतर मुमेंट.
ओके.
मी आता इंग्लंडला गेले होते, स्कॉटलंडला मी जेव्हा ट्रॅव्हल करत होते तर तेव्हा मला कुठलं सगळे हॉटेल बुकड होते आणि माझी घाणेरडी सवय आयत्या वेळी बुकिंग करायची. तर बा आणि जे होते उरले ते पन्नास हजार वगैरे होते, एवढे तर मी खर्च करत नसते. तर मग मी मला राहायला काहीच जागा नव्हती, म्हणून मग मी एका रँडम एका डोंगरावर असा टेंट टाकला आणि त्याच्यामध्ये मी झोपले होते. So I was homeless for two days. तर हां, म्हणजे तोच एक खडतर म्हणू किंवा थोडं भीती वाटलेली तेव्हा असं.
पण छान एक अनुभव पण आला.
हो हो, अनुभव तर अगदीच. म्हणजे सकाळी मी उठले ते मेंढरा, ते त्यांच्याकडे जे शीप असतात ना, त्यांच्या आवाजाने मी उठले आणि मी जेव्हा ते ओपन केलं, जेव्हा तो माझं, तेव्हा मी व्ह्यू बघितला, कारण रात्रीच्या वेळी आम्हाला व्ह्यू दिसला नव्हता. सो मी ते ओपन केलं, मला असा व्ह्यू दिसला अख्खा स्कॉटलंडचे डोंगर सगळे आणि थंडी. आहा.
दोन हजार चोवीस मधला पीजी मध्ये घडलेला एक किस्सा.
अरे देवा, किती सांगू आणि किती नको. माझ्या घरी ना जे पाणी जर एक्स्ट्रा ते कॉक चालू ठेवला ना तर ते पाणी वाहतं वरनं धबाधब पाऊस पडतो.
हो, ते रोज.
आणि ते माझ्या घरी यावेळेस एवढ्या वेळा झालंय आणि एकदाही माझ्यामुळे नाही झालंय, म्हणजे एकदा दोनदा झालं असेल, पण जास्त वेळा आमच्या मेडमुळे झालंय. तर तिथं तो नळ ऑनच ठेवून जाते आणि जेव्हा मी घरात येतो तेव्हा पाऊलभर पाणी असतं घरात.
ओके. बापरे.
सो बारा तास काम करा, दोन तास ट्रॅफिकमध्ये घालवा आणि घरी जाऊन पाणी साफ करत बस. सो ते माझ्यासाठी खूप वर्स्ट आहे यार.
दोन हजार चोवीस मध्ये कोणाला thank you बोलायचं असेल आणि कोणाला सॉरी बोलायचं असेल तर कोणाला म्हणजे?
सॉरी मी आई-बाबांना म्हणेन, कारण यावर्षी मला खरंच त्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जायचं होतं, जे नाही पॉसिबल झालं. कारण म्हणजे माहीत नाही, पण तशी वेळच नाही आली किंवा मी ते तेवढं सिरियसली घेतलं नाही ते. पण मला पुढच्या वर्षी नक्कीच ते करायचं आहे माझ्या आणि मला माझ्या आणि मला बहिणीला. आणि तो सॉरी मला आई-बाबांना म्हणायचं आहे आणि thank you मला स्वतःला म्हणायचं आहे. सिरियसली, म्हणजे या वर्षात मी जेवढं ट्रॅव्हल केलं मी कधीच केलं नाही आणि या वर्षात मी तेवढंच काम पण केलं आहे. सो तुमचं बॅ लाईफ जेव्हा बॅलन्स होतं ना, तेव्हा तुम्ही आणि तुम्ही जेव्हा बघता मा पुढे येऊन की how was this year, तर असं होतं की यार it was good. मी काम पण केलं, मी सुपाऱ्या पण मारल्या, <laughs> मी ट्रॅव्हलिंग पण केलं आणि मधल्या काळात मला एक स्वतःसाठी वेळ मिळाला, त्याच्यामध्ये मी एडिटिंग शिकले, मी स्विमिंग थोडं थोडं शिकले. सो येस, बऱ्याचशा गोष्टी झाल्या.
वा, खूप छान आणि thank you so much, all the very best. तुला दोन हजार पंचवीस पण इतकंच सुंदर जाऊ.
Thank you so much. आणि तुला पण happy new year in advance. तुझं अ, वर्ष खूप समृद्धीचं, भरभराटीचं जावो.
Thank you.
मी समोरच्याला न विचारता त्याला एक सल्ले किंवा असे आशीर्वाद देत असते की तुम्ही भरभरून ट्रॅव्हल करा. मी विचारत नाही तुम्हाला करायचं की नाही, पण मला असं वाटतं की ट्रॅव्हलिंग तुम्हाला समृद्ध बनवतं इथून.
वा, नाही खरं.
म्हणजे मला आज इथे आल्यानंतर मी जेव्हा काम करते इतक्या महिन्यांनी, तेव्हा मला खूप फ्रेश वाटतं. You know, मी परत वेगळं काहीतरी सुरू करते असं मला फील येतो. सो एक ही लाईफ आहे यार, enjoy.
Yes, thank you.
<laughs> Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.